shetkari मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दिनांक 15 जून 2025 रोजी आपले हे जे लातूरसाठी जे लोडिंग चालू आहे त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर आपण केशर आंबाचं जी डबल बाटाची 1 लाख रुपये जी ह्यावर्षी तयार केली होती त्या प्लॉटवर आपण आलेलो आहे. आता 6 वाजून गेलेले आहेत. नर्सरी तर टाईम संपलेला आहे, आता ओव्हर टाईममध्ये काम चालू आहे. वातावरण पण बघू शकतो आता कसं आहे झालेलं आहे. आणि हा आता आपण मगाशी वेळ होता तर आंबा वगैरे काढून ठेवलेला आहे, सॉर्टिंग करून आंबा बाजूला काढून ठेवलेला आहे. काम लवकर व्हावं, फास्ट व्हावं, गाडी यायची वेळ होती कारण सकाळी एक दुसरी डिलिव्हरी होती कोल्हापूरला, त्यासाठी ही गाडी गेली होती. आणि अशा पद्धतीनं बघू शकतो आपण हा पट्टा झाडांचा काढून ठेवलेला आहे. आज कंपेअर या झाडांपेक्षा बघू शकतो ही झाडं उंच दिसत आहेत. आता ही लहान लहान झाडं अशी आहेत, आपण सिलेक्टेड माल काढलेला आहे. आणि मित्रांनो आता हे जे लोडिंग आहे ते श्री कदम साहेब, आता माधव कदम आणि रमेश कदम असे दोन व्यक्ती आहेत आपले. आता तिथंच त्यांच्या गावामध्ये म्हणजे हे जे लोडिंग चालू आहे ते मुक्काम पोस्ट गंगा हिप्परगा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर यांच्यासाठी हे लोडिंग चालू आहे. आता तिथं आपले पहिले जे जाधव साहेब आहेत, राम जाधव म्हणून आहेत, तर त्यांनी आपल्याकडनं 5 वर्षापूर्वी झाडं घेतली होती आणि त्यानंतर आलेला रिझल्ट बघून आपल्याला आता हे महादेव कदम असतील किंवा जे दुसरे साहेब आहेत त्यांनी आपल्याकडे ही लोडिंग नियोजन घेतलेलं आहे आणि त्यांचं आपण आता हे अशा पद्धतीनं नियोजन करत आहोत. तर मित्रांनो बघू शकतो आता ह्याच्यामध्ये त्यांचा जवळजवळ 300 केशर आंबा आहे आणि इतर झाडं आहेत. आता 2 पार्ट्यांचा माल आहे. तसेच आपण आता ही गाडी जाता जाता वारुगडमध्ये फौजी आहेत, जाधव फौजी म्हणून आहेत, तर त्यांच्यासाठी पण आपण रोपं भरणार आहोत. त्याच्यामध्ये 3 पार्ट्यांचा माल आहे. आज गाडी लोड होणार आहे, उद्या सकाळी आपण गाडी ही सोडणार आहे, कारण आता ड्रायव्हरांना आज दिवसभर लोड पडलेला आहे आणि आज रात्री प्रवास न करता सकाळी लवकर गाडी आपली निघणार आहे. मित्रांनो उद्या परवा म्हटलं तर रोपं ती मिळत असतात. तर मित्रांनो आता हा केशर आंबा, आता याबद्दल माहिती घ्यायची म्हटली तर आपण ही 12-6 लागवड सांगतोय आणि एकरी 600 रोपं लावण्याचं नियोजन देतोय. आता ही झाडं लावल्याबरोबर येणाऱ्या सीझनला 2-5 आंबे, त्याच्या पुढं आपल्याला 2-2 3-3 डझन म्हटलं तरी आंबा मिळतो. आता हा घन पद्धतीनं आंबा लावायचा आहे. कमरे लेवलच्या वरती जी झाडं आहेत ती आपण आता दिलेली आहेत. आता इथून पुढं शेतकऱ्यांना जी आहे ती रोपांची थोडी उंची कमी राहणार आहे, याची नोंद घ्या. आणि अशा पद्धतीनं आता आपण हे डबल वाटाचं जे केशर आंबा कलम आहे ते भरायचं नियोजन चालू आहे. बघू शकतोय कशा पद्धतीने हे नियोजन चालू आहे. सिलेक्टेड रोपं आहेत, घेतलेली आहेत आणि त्याचं हे नियोजन आहे. आता मित्रांनो हे लावत असताना आपल्याला सरीमध्ये शेणखत, लिंबोळी पेंट, थायमेट पॉरेट हे टाकून रोपं लावायचं आहे. लावल्यानंतर दुसऱ्या आठव्या दिवशी आळवणी असेल 15 दिवसाला फवारणी असेल, एक रिंग पद्धतीनं 6 महिन्यापर्यंत दर महिन्याला बदलून बदलून खतं असतील, कीटकनाशक, बुरशीनाशक, युरियाची फवारणी असेल, हे आपल्याला शेड्यूल फॉलो करायचं आहे. 1 महिन्यानंतर शेंडा कट करायचा आहे. आता जी झाडं अशा पद्धतीनं वाढलेली आहेत त्यांचा शेंडा कट करण्याची गरज नाही आहे. जी झाडं वाढलेली नाही आहेत म्हणजे नवीन फुटवा नाही आलेला त्याचा शेंडा कट करायचा आहे किंवा 3 पानं कट करायची आहेत. आता 3 पानं ती कशी कट करायची ह्याचं मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो. आता ही जर आपला शेंडा आहे तर अशा पद्धतीनं नुसती जी 3 पानं आहेत ती आपल्याला विरुद्ध दिशेची काढायची आहेत, जेणेकरून तिथं नवीन फुटवा यायला मदत होतं आणि झाड वाढायला मदत होते. कारण जेवढा तुम्ही शेंडा कटिंग करणार आहे, छाटणी करणार आहे, तेवढं झाड फास्ट वाढणार आहे. आता बघू शकतो हे कदम साहेबांसाठी जे लोडिंग चालू आहे आणि फौजी जाधव फौजी वारुगड हे खटाव सातारामधले आहेत, तर त्यांच्यासाठी हे लोडिंग आहे. आता फौजी पण आपले जुने कस्टमर आहेत, त्यांनी आपल्याकडून चंदन हे ते सगळं बऱ्याच गोष्टी घेतलेल्या आहेत. आता आज त्यांचे आपण चिंच लोडिंग करणार आहोत. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आमचं हे काम चालत असते. शेअरिंगमध्ये आपण रोपं ऑल महाराष्ट्रात देत असतो. तर आता तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन मिळत जातोय. आणि बघू शकतो आपल्या भाई लोकांचं कसं काय. भाई लोक नमस्कार. नमस्कार नमस्कार. बघू शकताय ओव्हर टाईममध्ये सुद्धा जोश बघू शकताय त्यांचा. हा अशा पद्धतीनं हे भाई थोडा नाराज आहे पण असू द्या, चालायचं. आता अशा पद्धतीनं नियोजन चालू आहे, बघू शकतो आपण.
भगवान 100 आला आता.
आता साक्षात भगवान पण आपल्या इथं आता थप्पीसाठी आहेत.
अजून 140 आहे ह्यातलं एका पाठी.
तर मित्रांनो अशा पद्धतीने हे लोडिंग चालू आहे. तर आता चला जास्त वेळ न घेता भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.